Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जागतिक कृषी महोत्सव 2024चा उद्घाटन सोहळा पार पडलाय. दिनांक 24 ते 28 जानेवारी दरम्यान या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून Nashik येथील गंगापूर रोड डोंगरे मैदान या ठिकाणी या 13व्या जागतिक कृषी महोत्सव 2024चे उद्घाटन करण्यात आलंय. जागतिक कृषी महोत्सवानिमित्ताने शहरात कृषी दिंडी देखील काढण्यात आली. यात शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या गोष्टींचा प्रसार देखील करण्यात आलाय. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हे उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाच्या आयोजकांकडून परमपूज्य गुरुमाऊली यांचा पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय. शेतकरी आधुनिक काळातील ऋषी आहेत. शेतीविषयाची भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी शालेय अभ्यासक्रमात कृषी विषयाचा समावेश करावा अशी मागणी यावेळी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी केली आहे.
अध्यात्म आणि शेती, विज्ञान आणि शेती, दैनंदिन जीवन आणि शेती याचा समन्वय राज्यात आणि देशात कृषी मेळावे करण्याला बळीराजानं संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्यासाठी आजच्या मितीला या उपक्रमाला सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे कुलगुरू आदरणीय सोनवणे साहेब, आदरणीय अनिकेत तटकरे, आदरणीय सुधीरजी तांबे माजी आमदार, या Nashik च्या आमदार आदरणीय सीमाताई, विभागीय कृषी संचालक वाद महत्त्व सांगितलं ते निलेशजी साबळे, आदरणीय थोरे साहेब, आदरणीय तळेकर, दशमकर अध्यक्ष, रुचीभाऊ नगरसेवक, राम साहेब साहेब, स्वातीताई भांबरे, कावेरीताई गुगे, प्रदीप नार्वेकर, कृष्णा गोंगे यासह आपण दूरवरून, जिल्ह्यातून, राज्यातून, देशातून आणि विदेशातून प्रतिनिधी स्वरूपात आपण उपस्थित झालात आणि या पुढील 4-5 दिवसात सुद्धा मोठ्या प्रमाणात आपली जबाबदारी आपण यशस्वी करणार आहात. तथापि मगाशी खास नेपाळहून सेवेकरी मोठ्या प्रमाणात आहे. ते दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात Nashik जिल्ह्याची यात्रा काढतात, त्यात सेवा केंद्र बघतात. खरं तर आपणच नेपाळला जायला हवं, पण ते इकडे शेती बघायला येतात. ज्यांच्या नावानं ही भूमी प्रसिद्ध झाली असे प्रभू रामचंद्रांची भूमी म्हणून Nashik चा ओळख परिचय. ब्रह्मवादिनी गंगामाई तिला देव ओळखतात, ती भूतलावर शेतकऱ्यांच्या आणि मानवजातीच्या उद्धारासाठी यावं लागलं. सीतामाईचे पिताश्री राजे जनक शेती कशी करावी हे नेपाळमधून जनकपूरून शिकावं म्हणून पाठीमागे.
तसेच यावेळी अन्य मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलंय.
आजच्या ह्या जागतिक कृषी मेळाव्याच्या निमित्ताने ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या आज्ञेने गेले 13 वर्ष सातत्यपूर्णाने आम्हा सर्व स्वामी भक्तांना सेवा करण्याची संधी भेटते, ते आपल्या सर्वांचेच आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली. कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटीचे सन्मान्य कुलगुरू संजीवजी सोनवणे साहेब, आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या विधिमंडळातील माझ्या थोरल्या भगिनी सीमाताई हिरे, त्याचबरोबर विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय सुधीरजी तांबे साहेब, आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले मोहनजी वाघ साहेब, त्याचबरोबर आत्ताच ज्यांचं या ठिकाणी आगमन झालं ते आपल्या सर्वांनाच आठवड्यातनं 3 दिवस सातत्यपूर्णाने हसवणारे निलेशजी साबळे, त्याचबरोबर आपल्या सर्वांचेच आदरणीय चंद्रकांत दादा, सन्मान्य आबासाहेब, अजयजी बोरस्ते साहेब, पंडितांची थोरे, भूषणजी तळेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व गुरुबंधू गुरुभगिनी, समोर असलेले माझ्या सर्व गुरुबंधू गुरुभगिनी, पत्रकार मित्र, खरं तर आज मी आमदार म्हणून नाही तर आपल्या सर्वांचा गुरुबंधू गुरु भाऊ म्हणून मी आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. 1900
श्री स्वामी समर्थ. आज जागतिक कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांच्या आशीर्वादाने आज हे प्रदर्शन होत आहे ते आपल्या सगळ्यांचे आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले कुलगुरू संजीवजी सोनवणे, आत्ताच आपल्यामधून काही कामानिमित्त निघून गेलेले आमचे सहकारी आमदार अनिकेतजी तटकरे, त्याचबरोबर आमदार सुधीरजी तांबे, कृषी अधिकारी मोहनजी वाघ, आपल्याला कायम हसत ठेवणारे आणि कायम आपण टीव्हीवर ज्यांचे कार्यक्रम बघत असतो ते डॉक्टर निलेशजी साबळे, चला हवा येऊ द्या टीमचे पंढरीनाथजी थोरे, VN नाईकचे डायरेक्टर ॲडव्होकेट भूषणजी तळेकर, विश्वस्त सप्तशृंगी गडाचे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले नगरसेविका कावेरीताई घुगे, प्रदीपजी नार्वेकर, कृष्णाजी डोंगे, अनेक मान्यवर आज इथे व्यासपीठावर उपस्थित आहे. उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, त्याचबरोबर इथे ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होत आहे ते चंद्रकांत दादा, आबासाहेब आणि नितीनजी, सर्व सेवेकरी परिवार, सर्व उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, आपल्या शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आजूबाजूचे जेवढे शेतकरी असतील त्यांना विविध प्रकारची माहिती व्हावी याकरता या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. खरं तर हे प्रदर्शन मला वाटतं 13वं वर्ष आहे. 13 वर्षापासून सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. जवळपास 400च्या पर्यंत स्टॉल इथे असतात आणि अनेक नवीन नवीन उद्योग करणारे जे नवउद्योजक आहे त्यांना एक प्रेरणा इथून मिळते.
सन्माननीय आदरणीय गुरु माऊलींना प्रणाम करून मी माझे हे दोन शब्द सुरू करतोय. खरं तर मी पण एक छोटासा स्वामी भक्त आहे, माझी संपूर्ण फॅमिलीच आहे. आजचा विषय खरं तर खूप वेगळा आहे. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना वंदन करून मी माझ्या या छोट्याशा मनोगताला सुरुवात करतो. खरं तर माझं भाग्य आहे आज की या मंचावरती मला या मोठ्या व्यक्तिमत्वांच्या बरोबरीनं बसता आलं. खरं तर गेली अनेक वर्षे मला गुरुमाऊलींना भेटण्याची खूप इच्छा होती. खरं तर मनापासून इच्छा होती. मला वाटायचं कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी ती छोटीशी भेट व्हायला पाहिजे. पण मला वाटतं की तो त्यांचा आशीर्वाद होता की अशा कार्यक्रमात थेट त्यांनी त्यांच्या शेजारी बसण्याची मला ती संधी दिली. तो आशीर्वाद त्यांनी दिला असं मला वाटतं, स्वामींनी दिलाय तो आशीर्वाद. आज खरं तर सगळे शेतकरी बांधव इथं उपस्थित आहेत, युवा शेतकरी बांधव उपस्थित आहेत. त्या सगळ्यांना या जागतिक कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं महोत्सव शेतकरी कुटुंबातूनच आलेला असतो आणि त्याला त्याची जाण असली पाहिजे असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे आजही जेव्हा गावाकडे जाणं होतं, शेतीकडे जाणं.
दिनांक 24 ते 28 जानेवारी दरम्यान राष्ट्रीय कृषी प्रदर्शन, शेतकरी कुटुंब कल्याण स्वयंरोजगार मेळावा, भारत व कृषी संस्कृती दर्शन, दुर्मिळ वनौषधी प्रदर्शन, सर्व जाती धर्मीय वधूवर परिचय मेळावा या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या प्रदर्शनाचा सर्व नाशिककर, सर्व जिल्ह्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. यावेळी व्यासपीठावर कृषी महोत्सव आयोजक आबासाहेब मोरे, चंद्रकांत मोरे, आमदार अनिकेत तटकरे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, क्रांतीवीर VN Naik, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, सरचिटणीस हेमंत धात्रक, उपायुक्त सुनील सौंदाणे, यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे, निवृत्ती लाड सप्तशृंगी देवस्थानचे विश्वस्त भूषण तळेकर, कृषी उपसंचालक मोहन वाघ, अभिनेते डॉक्टर निलेश साबळे, रुची कुंभारकर, सुनील बागुल, जयंत दिंडे आदी जण उपस्थित होते. तसेच यावेळी नागरिकांची उपस्थिती देखील मोठ्या प्रमाणात दिसून आली. करण सिंग बावरी, Daksh news, Nashik.